महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण महिलांसाठी अत्यंत चांगली योजना सुरू करण्यात आली आहे. त्याच अनुषंगाने कागदपत्रांचीही शिथिलता करण्यात आली आहे व मुदतही वाढवण्यात आली आहे. पण काही ठिकाणी तलाठी कार्यालय व सेतू कार्यालयामध्ये या माता भगिनींकडून आगाऊ पैशांची उकळणी केली जाते. हे होऊ नये यासाठी भाजप किसान मोर्चाचे युवा नेते पृथ्वीराज भैया पवार यांनी आज तलाठी प्रशासन व सेतू प्रशासनाला इशारा दिला की अशा पद्धतीची तक्रार आमच्याकडे आल्यास आम्ही संबंधितांवर खंडणीचा गुन्हा दाखल करू, असा इशारा किसान मोर्चाचे उपाध्यक्ष पृथ्वीराज भैया पवार यांनी दिला. याप्रसंगी सतीश जाधव, माधुरीताई वसगडेकर, उमेश पाटील, अमरदीप गाडेकर, अमर चित्रे, शलाकाताई पवार, उदय मुळे, बाळासाहेब कोळी, संदीप जाधव, सतीशदादा पवार, निलेश शिंदे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
माननीय मुख्यमंत्री आणि राज्य सरकारमधील अजितदादा पवार असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, या सर्वांनी आत्ताच्या अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण ही अतिशय चांगली योजना अंमलात आणलेली आहे. या योजनेबद्दल लोकांच्यामध्ये आणि विशेषतः माता भगिनींमध्ये फार उत्साह आहे. पण ह्या योजनेच्या माध्यमातून काही लुटारू टोळ्या आता सक्रिय झालेल्या आहेत. हे फॉर्मसाठी 30 रुपये आकारत आहेत आणि काम पूर्ण करून देतो म्हणून 1,500 ते 2,000 रुपये उकळण्याच्या नादात ही सगळी टोळी सक्रिय झालेली आहे. आम्ही या टोळीला इशारा देतो की अशा जर का गोष्टी काही आमच्या कानावर आल्या तर तुम्हाला आम्ही जागेवर येऊन तिथं तर अडवूच, पण तुम्हाला तुमच्यावरती खंडणीसारखे गुन्हे दाखल करू. आणि त्याच बाबतीत आज आम्ही SP साहेबांना निवेदन देणार आहे की अशा जर का केसेस आल्या तर त्यांच्यावरती ताबडतोब खंडणीचे गुन्हे दाखल करून या लोकांना अटकाव करावा.